राजस्थानातील फरार आरोपी पनवेल पोलिसांच्या ताब्यात. राजस्थानमध्ये एका इसमाची मारहाण करून त्याला जीवे ठार मारल्यानंतर राजस्थानमधून दोन वर्षांपासून फरार झालेल्या आरोपीच्या पनवेल शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. नवी मुंबई नियोजित विमानतळ परिसरात सुरक्षा रक्षकाचा वेश बदलून फिरत असताना त्याला अटक केली. कायदेशीर बाबींची पूर्तता केल्यानंतर त्याला राजस्थान येथे नेण्यात आले. राजस्थानमधील लोकेश कुमार गिरिजा प्रसाद मीना, वय वर्ष अवघे छत्तीस, त्याने रतनलाल मीना नामक व्यक्तीची मारहाण केली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला, अशी तक्रार हरकेश भरतलाल मीना यांनी राजस्थानमध्ये पोलिसांकडे नोंदवली. आपल्याला पोलीस पकडू नये या भीतीने लोकेश फरार झाला. तांत्रिक प्रणालीद्वारे शोध घेतला असता तो पनवेल शहर हद्दीत असल्याचे राजस्थान पोलिसांना समजले. त्यानंतर त्यांनी तात्काळ पनवेल शहर पोलीस ठाण्याशी संपर्क केला. त्यानंतर स्थानिक यंत्रणा कामाला लागली आणि लोकेशच्या शोधासाठी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे एक पथक तयार केले गेले. राजस्थान पोलिसांना हवा असलेला लोकेश नवी मुंबई नियोजित विमानतळ परिसरात वेश बदलून फिरत असताना आढळून आला. ताब्यात घेतल्यानंतर त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय एनपुरे, उपआयुक्त परिमंडळ दोन विवेक पानसरे, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, गुन्हे शाखेचे बाळकृष्ण सावंत, प्रशासनचे प्रवीण भगत, गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, प्रकाश पवार, मिथुन भोसले, राजस्थान येथील जिल्हा विशेष पथकाचे अधिकारी बहादूर सिंग, धारा सिंग यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.